Ready, start. प्रिय आनंद, यास सप्रेम नमस्कार. तुझे पत्र मिळाले. मजकूर समजला. तुझा दुकान टाकण्याचा विचार लक्षात आला. पत्र वाचल्यावर काही सल्ला देण्याचा विचार मनात आला तो असा: दुकान नव्याने सुरू केले अथवा कारखाना चालू केला की मालाचा साठा आपोआपच वाढू लागतो. धंद्यातील भांडवल मोकळे करण्याकरिता आणि नवीन योजना हाती घेण्याकरिता विक्रीची तरतूद करावी लागते. गिऱ्हाईक हे आकाशातून पडणाऱ्या पावसाप्रमाणे आपोआप येत नाही. जमीन साफ करून, बी पेरून, खतपाणी घालून उगवणारे ते एक रोप आहे. म्हणून मालाच्या निर्मितीबरोबरच त्याच्या विक्रीची व्यवस्था करणे हे व्यापाऱ्याचे आद्य कर्तव्य ठरते. यासाठी जाहिरात, प्रचार वगैरे साधनांचाही वापर केला जातो. अप्रत्यक्ष प्रचाराच्या म्हणजेच व्यावसायिक पत्रव्यवहाराच्या सहाय्याने आपल्याला मालाची विक्री करता येते. गिऱ्हाईकाच्या मनात खरेदीची इच्छा निर्माण करणे, आपल्या मालाबद्दल त्याच्या मनात आकर्षण निर्माण करणे, आपल्या मालाच्या उपयुक्ततेबद्दल त्याची खात्री पटवून देणे आणि त्याला माल घ्यायला लावणे ही विक्रयकलेची चार मूलभूत सूत्रे आहेत. प्रत्येक विक्रीच्या वेळी या चार सूत्रांचा कमी अधिक प्रमाणात उपयोग करावा लागतो. गिऱ्हाईक हे तसे म्हटले तर नाठाळच असते. आपल्या खिशातील पैसे जाणार आहेत आणि जरूर नसलेली वस्तू आपल्या गळ्यात पडण्याचा संभव आहे, अशा साशंक वृत्तीने ग्राहक खरेदीकडे पाहत असतो. ही वृत्ती घालविण्याचा व्यापाऱ्याने प्रथम प्रयत्न केला पाहिजे. आपण ग्राहकाला वस्तू विकत नसून स्वतःची गरज असलेली वस्तू ग्राहक खरेदी करीत आहे, हे ग्राहकाला सुरुवातीस पटवून दिल्यास नंतरचा व्यवहार सुरळीत होतो. विक्रयशास्त्र हे या दृष्टीने खरेदीचे शास्त्र ठरते. या खरेदीमुळे त्याचा वेळ व श्रम यांची बचत होणार आहे. त्याला अधिक सुख लागणार आहे. त्याच्या कुटुंबियाच्या आनंदात भर पडणार आहे. त्याची एक गरज पुरी होणार आहे अशी ग्राहकाची प्रथमपासून भावना झाली पाहिजे. ग्राहक आपल्या दैनंदिन जीवनक्रमात इतका गुरफटलेला असतो की आपल्या गरजा काय आहेत हे पाहावयासही त्याला फुरसत मिळत नाही. ती गरज त्याच्या नजरेला आणून ती पुरी करण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली की पुढील काम सोपेच आहे. आपल्या दुकानातील मालाचा दर्जा आणि किमतीचा माफकपणा गिऱ्हाईकाच्या लक्षात यायला वेळ लागत नाही. कळावे. तुझा दिलीप.